मधुर ऑप्टिशियन्स, फायबर ग्लास सहित चष्मा फक्त 500 रुपयात बनवून मिळेल. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे. आपण पाहतात Sarthak News.
निमा इंडेक्स 2024 गेल्या 2 दिवसापासून अत्यंत उत्स्फूर्त असा प्रतिसाद सर्व नाशिककर नागरिक, व्यावसायिक आणि विशेषतः उद्योजक यांनी दिलेला आहे. अत्यंत प्रचंड अशा गर्दीमध्ये आणि ही गर्दी जी आहे ही ॲक्च्युअल बिझनेस टू बिझनेस अशा प्रकारचा जो आमचा अपेक्षित वर्ग होता तो सर्व आलेला आपल्याला बघायला मिळतो आहे. सर्व स्टॉल धारकांच्या इथं इन्क्वायरीज असतील, B2B असेल, हे खूप मोठ्या प्रमाणावर चालू आहे. आणि ज्या विशेष करून इथल्या MNCs आणि बाहेरच्या MNCsला आपण बायर म्हणून बोलवलेलं आहे, ते काल जिंदालच्या देशभरातल्या सर्व प्लांट्सचे ऑफिसर्स, सोर्सिंग हेड्स येऊन गेलेले आहेत. आज क्रॉम्प्टनचे सोर्सिंग हेड्स सगळे या ठिकाणी व्हिजिट केलेली आहे. काही पोलंडच्या आणि USच्या इंडस्ट्रीजचे सुद्धा पदाधिकारी आणि वेअर हाऊसिंगमध्ये ज्यांचं स्पेसिफिक काम आहे अशा लोकांनी पण व्हिजिट केलेलं आहे. अनेक शासकीय अधिकाऱ्यांनी इथं व्हिजिट देऊन कुंभमेळ्याच्या दृष्टिकोनातून तयारीच्यासाठी पण पाहणी केलेली आहे. अशा प्रकारे या 2 दिवसामध्ये जो प्रचंड प्रतिसाद मिळालेला आहे आणि अनेक जणांची वेळ वाढवण्याची पण आम्हाला मागणी आलेली आहे. त्याच्यामुळं काल 7:30ची वेळ आपण 8:30 केली होती. आजही 8:30 वाजेपर्यंत प्रदर्शन चालू असणार आहे. आणि इथं जी 4.0 इंडस्ट्री आहे, AI आहे किंवा मशीन लर्निंग, बायोटेक्नॉलॉजी या नाविन्यपूर्ण अत्याधुनिक असलेल्या टेक्नॉलॉजीची अनुभूती ही या प्रदर्शनातून मिळते. स्टार्टअप्स, महिला उद्योजकांना खास विशेष करून आमंत्रित करेल की आपल्याला नवनवीन संधी आणि येणाऱ्या काळामध्ये होऊ घातलेल्या तरुणांना उद्योजकता वाढण्यासाठीचं सर्व काही इथं आहे. निश्चितच सर्वांनी भेट द्यावी, मी अशी आग्रहपूर्वक विनंती करतो.
औद्योगिक कुंभमेळा तुम्ही भरवलेला आहे आणि त्याच्यात थोडा खंड पडला होता, ती परंपरा तुम्ही पुन्हा सुरू केली, त्यामुळे उद्योजकांमध्ये एकदम समाधानाचं वातावरण, काय सांगाल त्यांच्या?
नाही, हा जो एक 6.5 वर्षाचा कालावधीचा खंड पडला होता तो निश्चितच त्याचा थोडासा तोटा नाशिक इंडस्ट्रीला झालाच होता. परंतु आज या निमित्ताने आम्ही ही गेल्या 6 वर्षाची भर ही 550 स्टॉलच्या रूपामध्ये काढलेली आहे. आणि ज्या पद्धतीचं ट्रान्झॅक्शन, ज्या पद्धतीच्या मिटिंग्स या इथं होतात आहेत, तर येणाऱ्या कालावधीमध्ये 2000 कोटीपेक्षा जास्ती रुपयाचा व्यवसाय हा पुढच्या 6 महिन्यामध्ये आपल्याला नाशिकला झालेला दिसेल. नवीन गुंतवणूकदारांना आकर्षित करण्याकरता इथं असलेलं आपल्याकडं काय विकतंय, आपल्याकडं काय पिकतंय हे सुद्धा दाखवण्याचा जो प्रयत्न होता तो 100% यशस्वी झालेला आहे. आणि त्याच्यामुळे येणारा काळ हा नाशिकच्या औद्योगिक नगरीसाठी सुवर्ण काळ असेल अशी मला नक्की खात्री आहे. निमा इंडेक्सच्या या यशस्वीतेमध्येच पहिल्या दिवशी जिंदाल ग्रुपने त्यांचं एक्सपान्शनची घोषणा जशी नाशिकमध्ये केली, HLनी नवीन वेंडरशिप्स आणि B2B registrations करण्याचं जसं केलं, तशाच पद्धतीने काल मुरुगप्पा ग्रुपच्या CG Crompton Greaves याकरता सुद्धा नाशिकमध्ये 150 कोटी रुपयाची गुंतवणूक करण्याची घोषणा कालच केलेली आहे. त्याच्यामुळं हा बूस्टर असाच वाढत जाईल अशी आम्हाला खात्री आहे.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.